कोल्हापूरची कमान पडून दोन दिवस झाले नाही तर का बिबट्या घुसला. बिबट्या म्हणला झक मारले आणि कोल्हापुरात आलो. दुसरीकडे बिबट्या आला की लोक घरात जाऊन बसतात आणि ही वन विभागाला फोन करून सांगायला काय नाही तेवढे बिबट्या आला आहे, पकडून ठेवतो, तुम्ही पिशवी या. त्यात एक जण म्हणालाय बैलगाडीची शर्यत लई झाल्यात, आपण आता बिबट्या शर्यत लावू, बिबट्याला पकडू. हे ऐकून बिबट्या कोम्यात जाऊन वन विभागाला फोन करून सांगायला लवकर या, मला पकडा, घेऊन जावा, नाहीतरी बिबट्या शर्यत लावतील. आता वन विभागाचे लोक लोकेशनवर पोचल्यात आणि तिथली लोक वन विभागाच्या लोकांना म्हणल्यात सरकी मर्दा तुला काय कळते की नाही, बिबट्या बिबट्या कधी बघितलास का नाहीस? कसा बसा करून त्याच्या आईला त्या बिबट्याला पकडला. बिबट्याला पकडल्यानंतर एकटं जाळीवरून उडी मारून पलीकडे जाऊन बिबट्याला पकडून काकेत धरून म्हणालाय ए बारा बोडीच्या बिबट्या नीट उभारतो, या संग सेल्फी काढून मी स्टेटसला ठेवणार आहे. बिबट्यानं वैतागून वन विभागाला सांगितलं मी माझं लोकेशन सांगतो, मला तिथून येऊन सोडण्या. आणि तिथं सोडल्यानंतर जेव्हा बिबट्या त्याच्या त्याच्या लोकांच्यात गेला आणि तिथं गेल्यानंतर त्याला म्हटला की काय तिच्या आईला मच्छरदानीनं पकडलीत मर्दा, पाक आबरू काढली बघ मला. बिबट्या गेल्यानंतर इकडे लोक वेगळी स्टेटस ठेवल्यात, बिबटेश भाऊ जिंदाबाद, बिबटेश भाऊ पुढच्या वेळी आले की सांगा मला, हिंदी केसरी बिबटेश भाऊ.